श्री स्वामी समर्थ. तर घरातले सगळे कामं आवरली, आम्ही सगळेजण चाललोय आता सिद्धनाथाची कुलस्वामीची यात्रा आहे आपल्या रानाच्या एकदम शेजारी, गावाकडलं आपलं शेत आहे ना तिथं. तर ही आमच्या वस्तीवरली सगळी मंडळी. हाय करा सगळेजण, ओळखी सांगा,
हमारे गांव की यात्रा के लिए
ओळखी सांगा, ओळखी. नवरी कुठे गेली आमची? तर आलेलो आहे आम्ही मंदिरापाशी. बघा आमचं मंदिर, पूर्ण ब्लॉग शेवटपर्यंत बघा. तर हे यात्रेचं दुसरं वर्ष आहे, त्यामुळे थोडेसेच दुकानं आले, तर पुढच्या वर्षी खूप छान अशी मोठी यात्रा होईल. आणि हे बघा, खरेदीसाठी इथं भरपूर बायकांनी गर्दी पण केलेली आहे. आता होणार आहेत खेळ खेळ.
हा, दोरीला न टच करता येणारे बादच होणार आहे. हा, दोरीला न टच करता येणारे बादच होणार आहे.
पलीकड जा परी, जा ना पलीकड जरा मध्ये.
तुझा आवाज येतो का बघ?
उड्या चालू कर, तू माराय मग पडत नाही. पुढं होऊन उड्या मार.
हा, दोरीला न टच करता येणारे बादच होणार आहे. हा, दोरीला न टच करता येणारे बादच होणार आहे.
करण्यात येत आहे. तरी उद्या या स्पर्धेसाठी आपण मोठ्या तयारीने यायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी आपण विविध स्पर्धा जे घेतल्या त्या स्पर्धांचे बक्षीस वितरण उद्या होणार आहे. मंदिरात
ते आपण जेवणासाठी बसून घ्यायचं आहे. वाढपी मंडळी जरा कमी आहे. युवक मित्रांना विनंती आहे की ज्यांचं भोजन झालेलं आहे त्यांनी वाढण्याची सेवा करायची आहे.